Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महायुतीचा जागा वाटपाचा घोळ संपेना, पण महाविकास आघाडी छत्रपती श्रीमंत शाहू महाराज यांची उमेदवारी जाहीर करण्याची शक्यता. लोकसभा निवडणुकीची घोषणा झाली तरी महायुतीला जागा वाटपाचा आणि उमेदवारीचा घोळ मात्र संपेना. राज्यातील अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा जिंकण्याची उद्दिष्ट ठेवून मैदानात उतरलेल्या महायुतीच्या अठ्ठावीस जागा अजून निर्णय न झाल्याने या जागावरील इच्छुकामध्ये अस्वस्थता आहे. दरम्यान महाविकास आघाडीने थेट उमेदवारीची अधिकृत घोषणा केली नसली तरी कोल्हापूरातून श्रीमंत शाहू महाराज छत्रपती काँग्रेसचे उमेदवार असतील हे जवळपास स्पष्ट आहे. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.